दिनांक 15 सप्टेंबर वार सोमवार या दिवशी आहेव navami आहे. ज्या स्त्रिया पती जिवंत असताना मृत्यू पावलेल्या असतात, कपाळाला कुंकू लावून त्यांचं निधन झालेलं असतं, त्यांचा अंत्यविधी झालेला असतो, त्या स्त्रियांसाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस असतो. म्हणजे आहेव स्त्रियांचं श्राद्धविधी करण्याचा दिवस म्हणजे आहेव navami. या आहेव नवमीला अविधवा navamiसुद्धा म्हणतात. मंडळी, या आहेव नवमीच्या दिवशी आपण पुरुषांचं श्राद्धविधी करू शकतो का? बऱ्याच वेळा काही लोक काय करतात, पुरुषांचं आणि स्त्रियांचं म्हणजे पती पत्नीचं श्राद्ध त्या दिवशी करत असतात. खरं पाहायला गेलं तर असं करणं बरोबर आहे का? किंवा या दिवशी पुरुषांचं श्राद्धविधी करावात का? आणि दुसऱ्या ज्या स्त्रिया असतात, ज्या पती मृत्यू पावल्यानंतर मरतात, त्यांना आपण विधवा स्त्रिया म्हणतो. त्या विधवा स्त्रियांचं श्राद्धविधी या काळामध्ये करता येतं का? नेमकं या आहेव नवमीचं महत्त्व काय, याच्या दिवशी कोणत्या श्राद्धविधी कराव्यात, हे सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, कारण हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. रामकृष्ण हरी मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, खरं पाहायला गेलं तर आहेव navami ज्या स्त्रिया सुवासिनी असतात, पती जिवंत असताना मृत्यू पावलेल्या असतात, त्या स्त्रियांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. या गरुड पुराणामध्ये सांगितल्याप्रमाणे आहेव नवमीच्या दिवशी फक्त स्त्रियांची श्राद्धविधी केल्या जाते. कोणत्या स्त्रियांची? ज्या पतिव्रता स्त्रिया आहेत, ज्या पती जिवंत असताना मृत्यू पावलेल्या असतात, त्या स्त्रियांसाठी अत्यंत महत्त्वाचा आणि मानाचा दिवस आहे. मग काही लोक म्हणतील महाराज की जर त्या स्त्रिया दुसऱ्या तिथीला मृत्यू पावल्या तर त्यांचं श्राद्ध आहेव नवमीलाच करायचं का? तर हो मंडळी, त्या कोणत्याही तिथीला मृत्यू पाहू द्या तरीसुद्धा त्यांचं श्राद्ध आहेव नवमीलाच करायचं. जरी त्या द्वितीयाला गेल्या, तृतीयाला गेल्या, चतुर्थीला गेल्या किंवा पंचमीला गेल्या तरीसुद्धा त्यांचं नवमीलाच आपण श्राद्धविधी करायचं. मग आता होतं काय, बऱ्याच वेळा पती जिवंत असतो आणि त्या मरतात, मग नंतर कालांतराने पतीसुद्धा मरतो. मग पती आणि पत्नीचं मिळून श्राद्ध आपण त्या आहेव नवमीच्या दिवशी करू शकतो का? तर मंडळी हो, त्या दिवशी आपण श्राद्धविधी करू शकतो, परंतु त्या तिथीला त्या ठिकाणी आपण प्राधान्यानं स्त्रियांना त्या ठिकाणी मान द्यायचा. त्या आहेव नवमीच्या दिवशी त्या सुवासिनीला आपण मान द्यायचा. खरं पाहायला गेलं तर आहेव नवमीची जी श्राद्धविधी असते ही फक्त स्त्रियांसाठीच आहे. या दिवशी पुरुषांचं श्राद्धविधी तुम्ही करू नका, ही तुम्हाला हात जोडून विनंती आहे. मग श्राद्धविधी पुरुषांची कधी करायची? ज्या तिथीला पुरुष गेलेला आहे त्या दिवशी आपण करायची. मग तुम्ही म्हणता नवमीच्या दिवशी जर गेला असेल तर मग हरकत नाही, त्या दिवशी आपण पुरुषांचा श्राद्धविधी त्यांच्या पत्नीसोबत आपण करू शकतो. अशा पद्धतीचा आपल्या गरुड पुराणामध्ये सांगितलेलं आहे. बरं, अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे की ज्या विधवा स्त्रिया असतात त्यांचा आहेव नवमीच्या दिवशी श्राद्ध करू शकतो का? तर मंडळी सावधान, आहेव नवमीच्या दिवशी विधवा स्त्रियांचं तुम्ही अजिबात श्राद्ध त्या दिवशी करू नका, कारण तुम्हाला फार मोठा दोष लागेल. कारण आहेव navami ही फक्त सुवासीन स्त्रियांसाठीच त्या ठिकाणी तिथी योजलेली आहे. या दिवशी आपण विधवा स्त्रियांचं श्राद्धविधी करू नये, ही गोष्ट तुम्ही जबाबदारीने लक्षात ठेवा. तर मंडळी, दिनांक 15 सप्टेंबर वार सोमवार या दिवशी आहेव navami आहे.
आहेव नवमीचं श्राद्धविधी करत असताना तुम्हाला कुठल्याही ब्राह्मणांची गरज नाही किंवा कुठलाही तर्पण विधी करायची गरज नाही. तुम्ही तुमच्या घरी बसल्या तुम्ही तर्पण करू शकता. तर मंडळी, हे सगळं तुम्ही घरी बसून करू शकता आणि तुम्ही सुवासिनीला त्या ठिकाणी आमंत्रित करायचं. तुमच्या पद्धतीनं तुम्हाला जेवढ्या सुवासिनी बोलवता येतील तेवढं चांगलं, परंतु एक मानाची सुवासिनी तुम्ही बोलवायची, तिला त्या ठिकाणी वस्त्रदान, अन्नदान आणि दक्षिणादान अशा पद्धतीचा दानविधी करायचा आणि त्याच दिवशी हे सगळं केल्यावर श्राद्धविधी अत्यंत मोठ्या प्रेमाने आपण पार पाडायचा. मंडळी, ही श्राद्धविधी करायला अत्यंत अगदी साधी आणि सोपी आहे. म्हणून आहेव नवमीच्या दिवशी आपण विधवा स्त्रियांचं आणि घरातल्या पुरुषांचं श्राद्धविधी करायचं नाही, ही गोष्ट तुम्ही खबरदारीने लक्षात घ्यावी. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट माध्यमातून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.